आत्याला ठोकायचे स्वप्न पूर्ण झाले. नमस्कार मंडळी, माझे नाव सौरभ आहे. माझे वय सव्वीस वर्ष, बांदा मजबूत आणि मी सध्या पुण्यात एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो. ही माझ्या आयुष्यात घडलेली सत्य घटना असून मी प्रथमच इथे माझा अनुभव व्यक्त करत आहे. ही घटना नुकतीच एक महिन्यापूर्वी घडली असून त्यामध्ये मी माझ्या आत्याला कसे पटवले आणि तिला अंगाखाली घेतले. आमच्या घरी एका पूजेचा कार्यक्रम होता आणि त्यासाठी दुरून नातेवाईक मंडळी आली होती. त्यामध्ये माझी आत्या पण आली होती. ती सध्या मुंबईला असते. तिचे नाव तेजश्री. तिला सर्वजण प्रेमाने तेजू म्हणून हाक मारत. ती दिसायला गोरी आणि एकदम गच्च माल आहे. तिच्या फिगरचा मला अंदाज नाही, पण साधारण चौतीसचे बॉल, वय एकोणतीस आहे. त्यामुळे अठ्ठावीसची कंबर आणि तिची अडोतीसची रसरशीत डांग. तिच्याबद्दल मी ऐकून होतो की ती बाहेर तोंड मारते आणि तिचे बाहेर संबंध आहेत. त्यामुळे तर मला तिला ठोकायची खूपच इच्छा होती. पूजा आवरल्यावर खालच्या फ्लॅटमध्ये आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. सर्व लोक हॉलमध्ये जेवायला बसले होते आणि स्त्रिया आतमधून जेवण बाहेर आणून वाढत होत्या. मी आतच थांबून बाहेर काही लोकांना लागतंय हे बघत होतो. जेवायला सर्व लोक खाली बसल्यामुळे वाकून वाढायला लागत होतं आणि माझ्या आत्या पण सर्वांना जेवण वाढत होती. ती वाढत असताना मी पाहिले की तिने गोलगळ्याचा सलवार कमीज घातल्याने तिच्या बॉलची गल्ली स्पष्ट दिसत होती. ड्रेसचा गळा खोल आणि तिचे बॉल पण मोठे असल्यामुळे चांगलीच दोन इंच तरी दिसून येत होती. ते बघून माझ्या पॅन्टमध्ये वळवळ चालू झाली. आज जन आज जेवणाचे सर्व सामान खाली ठेवले असल्याने वाकून घ्यावे लागत होते. मी ते पाहिले आणि चान्स मारायचा असं ठरवले. ती जेवण भांड्यात भरून द्यायला आली आणि तेव्हा खाली वाकली आणि तिच्या बाजूलाच ताट वाट्या ठेवल्या. त्या घासल्या म्हणून मी तिच्या मागे जाऊन घ्यायला गेलो आणि मी हळूच माझा ताटलेला पोपट तिच्या डांगेवर घासला. तिला वाटले चुकून झाले असेल आणि मागून जायला जागा पण कमी असल्यामुळे असे झाले असेल, त्यामुळे ती काहीच बोलली नाही. हे बघून मी पुन्हा एकदा तसे केले आणि माझा पोपट यावेळी तिच्या डांगीच्या पटीत दोन तीन सेकंदवर खाली करून रगडला. त्यावर तिने मागे वळून पाहिले तर मी तिला इशाऱ्याने सांगितलं की मी फक्त सामान घेत आहे. त्यानंतर मी जेवायला बसलो. तेव्हा ती वाढायला आली असता मी निर्लज्जपणे तिची गल्ली बघत होतो. जेव्हा ती मला वाढायला आली तेव्हा तिने मला विचारले, काय वाढू तुला? त्यावर मी चावटपणा करत तिला बोललो, मी मस्त आहे, अजून द्या ना.
असे म्हणून ओठांवरून जीभ फिरवली. ती काय? मी जेवण जेवण छान आहे, अजून द्या ना. एवढे बोलून मी तिची गल्ली अजूनच निरखून बघू लागलो. तिलाही कळले, पण ती काही बोलली नाही. त्यानंतर सगळेजण झोपायला गेले. ती थोड्या वेळाने माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, मला जरा आपल्या जुन्या घरी घेऊन चल, माझे थोडे काम आहे. आम्ही त्या घरी गेलो आणि ती तिच्या रूममध्ये गेली. मी आत जाऊन पाहिले तर ती कपडे बॅगमध्ये भरून घेत होती. ते पाहून मी तिला मदत करायला लागलो. तिचे कपडे देताना मला तिचा एक टॉप सापडला आणि मी तिच्या समोरच त्याचा वास घेतला. तिने माझ्याकडे पाहिले तर ती तर मी तिला म्हणालो, परफ्यूम कोणता आहे, खूप छान वास आहे. तर ती हसली आणि म्हणाली, वास आहे की वासना. तिने असे म्हणताच मी तिचा हात पकडला आणि तिला किस करू लागलो. तिने मला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण मी तिला सोडले नाही आणि जोरात किस करू लागलो. ती ओरडायला लागली, काय करतोयस हे, तुला लाज वाटत नाही का, स्वतःच्या आत्याबरोबर हे असे वागतोस. मी झटकन वळून तिच्या मागच्या बाजूने तिला पकडले आणि मानेवर किस करत माझा पोपट तिच्या डांगेला घासत तिला म्हणालो, तेजू, मी तर फक्त वास घेत होतो, वासना तर तू जागी केली आहेस. असे म्हणून मी एक हात तिच्या कमरेवरून वर कमरेवरून वर आण- आणून तिचा डावा बॉल वरच्या वर दाबला. असे करताना तिच्या तोंडातून एक मादक सुस्कार निघाला. आ, मी लगेच दोन्ही हात माझे दोन्ही हात तिच्या बॉलवर आणून हळूहळू दाबू लागलो आणि मागून माझा पोपट तिच्या डांगीवर दाबू लागलो. असे दाबत दाबत मी मागून तिची खोलदरी बघताना माझ्या तोंडाला पाणी सुटले आणि मी माझा एक हात खाली सरकवत तिची पपई चोळाय चालू केली. ती पण आता चांगलीच रंगात आली होती. तिनेही प्रतिकार कमी करून हळूहळू तिची डांग माझ्या पोपटावर घासू लागली. तिचा एक हात मी माझ्या हातात घेऊन माझ्या पोपटावर आणून ठेवला आणि तिने लगेच माझ्या पॅन्टवरूनच त्याला चोळाय चालू केली. माझा पोपट चांगलाच तापला होता. मीही इकडे तिच्या सलवारमध्ये हात घालून तिच्या पॅन्टीवरून तिची पपई घासू लागलो. त्यावर ती म्हणाली, काही गडबड आहे का, उतावळा का झाला आहेस? मी म्हणालो, जेव्हापासून तुझी गल्ली बघितली आहे तेव्हापासून तुला कधी एकदा अंगाखाली घेऊन कुस्कारतो असं झालंय. ती, हा किती छान बोलतोस रे तू, असे म्हणून तिने माझ्या पॅन्टमध्ये हात घालून माझा पोपट बाहेर काढून जोरजोरात हलू लागली. मी म्हणालो, तुला बघून आणखी काय सुचत नाहीये. मला तुला माझ्या पोपटाची राणी बनवायची आहे. आहे ग तेजू. आहा. मी मागून तिच्या कमीजची चेन खाली सरकवली आणि तिच्या पाठीवर किस करत तिच्या ब्राची पट्टी सोडवली. लगेच तिला माझ्याकडे वळून तिच्या सलवारचा नाडा सोडला. आता तिची सलवार निघून खाली पडली आणि ती माझ्यासमोर फक्त कमीजमध्ये कमरे खालून नागडी उभी होती. तिचा गच्च भरलेला मांड्या पाहून मला अजूनच खाज सुटली. मी तिचा ड्रेस काढला. आता ती फक्त माझ्यासमोर काळ्या रंगाच्या दिल्ल्या पडलेल्या ब्रा आणि काळ्या रंगाच्या पॅन्टीमध्ये उभी होती. मी तिला लगेच बेडवर झोपवले आणि माझा शर्ट आणि पॅन्ट काढून फेकून दिले. मी लग मी लगेच बेडवर तिच्या बाजूला जाऊन तिचे बॉल दाबू लागलो. हळूच मी तिची ब्रा काढून टाकली आणि तिला आणि तिचा उजवा बॉल तोंडात घेऊन चोखू लागलो. तिचे निप्पल भरपूर कडल आणि बेदाण्यासारखे टपोरे होऊन वर आले होते. चोखताना ती माझ्याकडे बघत होती आणि मी तिचा डाव डावा हातात घेऊन तिच्या बॉलभोवती माझा अंगठा फिरवत मधूनच तिचे निप्पल चिमटीत घेऊन हलकेच दाबले आणि उजवा निप्पलवर जिभेने वर खाली करून चाटू लागलो. तिने लगेच एक मोठा श्वास घेतला आणि खाली हात घालून माझ्या गोट्या कुरवळू लागली. आम्ही दोघेही तसेच एकमेकांना चोळत होतो आणि दोघेही खूपच गरम झालो होतो. मी आता दुसरा बॉल तोंडात घेतला आणि माझा हात तिच्या पपईत घालून चोळायला लागलो. तिची पपई चांगलीच पाणी सोडायला लागली होती आणि मी माझे एक बोट आत घालून आत बाहेर करू लागलो. तशी ती मादक सुस्कारे देऊ लागली. हा ऐक कर रे माझ्या राजा, पी माझं दूध आणि माझं पाणी काढ. तिने दोन मिनिटांनी मला मागे ढकललं आणि स्वतः उठून बसली आणि माझी चड्डी खाली करून माझा पोपट हलू लागली. तिने माझ्या गोट्या हळुवारपणे दाबत माझ्या सुपारीवर जीभ फिरवली आणि विक्रम चाटला. मी सातव्या आसमानात गेल्याचे मला जाणवले आणि दुसऱ्या क्षणी तिने माझा पोपट तोंडात घेतला आणि हळूहळू मागे पुढे करून चोकू लागली. मी माझे डोळे मिटून आ आवाज करत पूर्ण मज्जा घेत होतो. मी माझे डोळे उघडल्यावर खाली बघितले तर ती माझा पोपट पूर्ण ओला करून चोकत होती आणि तिने त्याला बाहेर काढून खालपासून वरपर्यंत चाटला आणि माझ्या गोट्या तोंडात घेतल्या आणि स्वतःची पपई चोळू लागली. मी तिला लगेच परत बेडवर झोपवले आणि सिक्स नाईन मध्ये तिच्या तोंडात माझा पोपट कोंबला आणि तिची पॅन्टी काढून तिची पपई हावऱ्यासारखी चाटू लागलो.
मी तिच्या पपईत जीभ आतपर्यंत घालून चोखून आणि चाटून काढली आणि तिच्या दाण्याबरोबर माझ्या जिभेने खेळू लागलो. पाच मिनिटांनी मी उठलो आणि तिचे पाय फकवले आणि माझा पोपट तिच्या पपईवर घासू लागलो. मी हळूच माझी सुपारी थोडी आत घुसवली आणि लगेच बाहेर काढली तर ती बेभान होऊन ओरडायला लागली. घालणारे आत, आता कशाची वाट बघतोय? एवढं केलं, आता ठोक ना तुझ्या तेजूला, घाल एकदाचा आत आणि तुझ्या आत्याची खाज मिटव. हे ऐकताच मला अजून जास्त हवस चढली आणि मी माझ्या हाताने थुंकी लावून तिच्या पपईवर चोळले आणि तिचे दोन्ही पाय माझ्या खांद्यावर घेऊन तिच्यावर वाकलो. मी हळूच माझी सुपारी आत घातली आणि एक धक्का दिला आणि माझा पोपट आत सरकवला. तो अर्धाच आत गेल्यावर मला तिच्या पपईची ऊब जाणवली आणि मी तसाच थांबलो आणि आम्ही दोघेही मादक आवाजात आ करून ओरडलो. मला खूप छान वाटलं होतं. तिची पपई खूप गरम होती आणि माझ्या पोपटाला चांगलेच आवळून धरले होते. तिने लगेच माझ्या कंबरभोवती हात घालून तिची डांगभर उचलून मला आणखी जवळ ओढले आणि माझा पोपट सरसर करत तिच्या पपईत पूर्ण आत घुसला आणि आम्ही दोघेही एकदम गुंग झालो आणि मादक आवाज करू लागलो. मी हळूहळू तिच्या पपईत धक्के द्यायला चालू केले. तिची पपई पाणी सोडत असल्याने पचपच आवाज येऊ लागला. मला त्या आवाजाने अजून नशा चढली आणि मी माझ्या धक्क्यांचा स्पीड वाढवला. ती आई ग माझ्या राजा, आत्याला कसा ठोकतोयस रे, आ आ आ, अजून कर, अजून जोरात कर रे. मी आ तेजू तुला ठोकायचे स्वप्न तर मी किती वर्ष झालं बघतोय. आई ग, खरंच खूप कडक माल आहेस तू. ती ठोक रे, घाल अजून घाल आणि फाडून टाक माझी कवळी पपई. आ आ आ, अजून घाण बोल, तुझ्या बोलण्याने माझं पाणी सोडत आहे. असेच पंधरा वीस मिनिट ठोकून मी तिच्या अंगावर पूर्ण झोपलो आणि तिने तिच्या पायाने मला जकडले आणि मी जोरजोरात शॉट काढू लागलो. तिची पपई पाणी सोडत होती. ती माझ्या कानात बरळत होती. आई ग, आ, नजर ठेवून होता का माझ्यावर, एवढा जीव लावून ठोकत आहेस. आई ग, आवर आता, अजून किती वेळ चढणार आहेस, काढ आता तुझं पाणी. मी अजून जोरात शॉट मारायला लागलो आणि दोन मिनिटांनी मी तिला म्हणालो, तुला अंगाखाली घेऊन कुस्करायचे होतं मला. हा, आज माझी इच्छा पूर्ण झाली. तुझ्या पपईत जादू आहे. हा, मला नाद लागला आहे तुझा. आता तुला इथून पुढं पण मला तुला ठोकायचं आहे. ती ठोक, तुला हवं तेव्हा हवं तसं घे मला.
पण आता पाणी काढ, मला नाही सहन होत. अजून तिचे बॉल तोंडात घेऊन दोन मिनिटं मी जोरजोरात शॉट मारले आणि माझं पाणी निघताना मी पोपट बाहेर काढून तिच्या पपईवर आणि पोटावर पिचकारी सोडली. तर मित्रांनो, तुमची पण अशी एखादी हॉट आणि चांगली आत्या असेल आणि जर तिला तुम्हाला ठोकायचं इच्छा होत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. मी माझ्या आत्याला कसं ठोकलं हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वजण व्हिडिओची वाट बघत राहा. Bye bye.